कन्नड तालुक्यातील पिशोर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील करंजेखेड या गावामध्ये निलेश सोनवणे हा आईवडिलांसोबत राहत होता. नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये निलेशची आई संगीताबाई सोनवणे यांनी राखीव वर्गातून बाजी मारत सरपंच पदाचा बहुमान पटकावला होता. या दरम्यान त्यांनी विरोधक पॅनलच्या उमेदवाराचा पराभव केला. आपल्या उमेदवाराचा झालेला पराभव त्या पॅनलच्या प्रमुख भगवान कोल्हे यांच्या जिव्हारी लागला होता. ते काही या पराभवातून सावरले गेले नव्हते. या पराभवाचा बदला काढण्यासाठी ते नेहमी सरपंच संगीताबाई सोनवणे यांच्यासोबत वाद घालत होते. तसेच त्यांच्या कुटुंबियांना त्रास देण्याचा त्यांनी सपाटा सुरू केला होता. सरपंच आणि कुटुंबीय या व्यक्तीच्या वर्तनामुळे अधिकच वैतागले होते. परंतु सरपंच संगीताबाई नेहमीच जपून राहत होत्या. गावात वाद नको आणि या वादातून काही विपरीत घटना घडू नये म्हणून त्या नेहमीच अलिप्त राहण्याचा प्रयत्न करत होत्या. यासाठी त्यांनी नवरा आणि मुलगा यांनाही कोणताही वाद न घालण्याची विनंती केली होती. दुसरीकडे मात्र भगवान कोल्हे हे किरकोळ कारणाने संगीताबाई सोनवणे यांच्यासोबत वाद घालत होते. दोन वर्षापूर्वी पुन्हा एकदा यांच्यात वादाची ठिणगी पडली होती. सरपंच या नात्याने संगीताबाई सोनवणे यांनी गावातील यात्रेत नारळ फोडण्याचा मान मिळवला होता. मात्र यावरून भगवान कोल्हे यांनी वाद उकरून काढल्यामुळे ऐन कार्यक्रमात हमरीतुमरीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र याकडे दुर्लक्ष करत सोनवणे यांनी नव्याने काम सुरू करण्याचा प्रयत्न केला. तरीही भगवान कोल्हे आणि त्यांचे समर्थक सरपंचांना विविध कामात अडचण निर्माण करतच होते. अखेर सरपंच सोनवणे यांनी पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. आपल्या उमेदवाराचा पराभव आणि पोलीस ठाण्यात आपल्या विरुद्ध दिलेली तक्रार या गोष्टीमुळे आता कोल्हे अधिकच अस्वस्थ झाले होते. सोनवणे आणि कोल्हे यांच्यातील वाद दिवसेंदिवस जास्त धुमसत चालला होता. सरपंच पुत्र निलेश कैलास सोनवणे एकटाच करंजेखेड शिवारातील शेतामध्ये आल्याची माहिती भगवान कोल्हे यांना मिळाली होती. थोड्या वेळातच मयूर वाघ आणि सुभाष साळुंके हे सोनवणे यांच्या शेताच्या दिशेने भरधाव वेगाने निघाले. आज कुठल्याही परिस्थितीत निलेशचा काटा काढायचा हाच मनोमन विचार या दोघांनी केला होता. निलेश शेतातील गुराढोरांना चारा पाणी करण्यासाठी गेला होता. बांधावर गाडी लावून तो गुरांना चारा टाकण्याच्या तयारीतच होता.
तितक्यात मयूर आणि सुभाष तेथे पोहोचले. त्या दोघांना पाहताच निलेश थबकला. मात्र त्याने या दोघांकडे दुर्लक्ष करत आपले काम सुरूच ठेवले. निलेशला पाहताच या दोघांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. ते सरळ त्याच्यावर चालून आले. धारदार शस्त्राने त्यांनी निलेशच्या अंगावर सपासप वार करण्यास सुरुवात केली. त्या दोघांनी धारदार शस्त्राने निलेश सोनवणेवर जवळपास बावीस वेळा वार केल्यामुळे निलेशला त्यांच्या तावडीतून सुटण्याची संधीच मिळाली नाही. तो सुटका करून घेण्यासाठी त्यांच्याकडे मदत याचना करू लागला. मात्र सुडाच्या भावनेने पेटलेले मारेकरी त्याच्यावर तुटून पडले होते. त्यांनी अत्यंत निर्दयीपणे सपासप वार केले होते. निलेश हा रक्ताच्या थारोळ्यात मक्याच्या वावरात पडला होता. मदतीसाठी धडपडणारे निलेशचे शरीर शांत पडले होते. तो ठार झाल्याचे लक्षात येताच मारेकऱ्यांनी त्या परिसरातून काढता पाय घेतला. दुसरीकडे निलेश बराच वेळ झाला तरी शेतातून परतला नाही म्हणून त्याची आई संगीताबाई सोनवणे यांना काळजी वाटू लागली. त्यांनी आपला नवरा कैलास यांच्यासोबत शेताकडे धाव घेतली. ते शेतात निघाले असताना त्यांना मयूर वाघ आणि सुभाष साळुंके आणि गावातील इतर चौघेजण येताना दिसल्यामुळे या चार जणांनी आपल्या मुलाचा घात केल्याचा संशय संगीताबाई सोनवणे यांना आला होता. दरम्यान त्यांना एका महिलेने निलेशची गाडी बांधावर पडली असल्याचे सांगितले. हे ऐकताच संगीता सोनवणे यांच्या पायाखालची जमीन सरकली. या चौघांनी निश्चितपणे आपल्या मुलाचा घात केला आहे या संशयाने त्या वेगाने शिवाराकडे निघाल्या. शिवारात पोहोचताच त्यांनी निलेशला आवाज देण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांना निलेशकडून काहीच प्रतिसाद येत नसल्यामुळे ते दोघे नवरा बायको अधिकच चिंताग्रस्त झाले होते. दरम्यान मक्याच्या शेतातून चार पाच जणांच्या चालण्यामुळे तयार झालेल्या पायवाटेकडे या दोघांचे लक्ष गेले आणि त्यांनी त्या दिशेने धाव घेतली. तेव्हा समोर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मुलगा निलेशला पाहताच या दोघांच्या काळजाचा ठोका चुकला. निलेश हा निश्चित पडला होता. त्याला काहीही हालचाल करता येत नव्हती. त्या चार जणांनी त्याचा घात केला आहे असे म्हणत संगीताबाई जोरजोरात आक्रोश करू लागली. त्या आणि त्यांच्या पतीने आरडाओरड करून परिसरात असलेल्या शेतकऱ्यांना बोलावून घेतले. काही शेतकरी त्यांच्या मदतीला धावून आले. त्यांनी लगेच निलेशला दवाखान्यात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी केलेल्या वैद्यकीय तपासणीत निलेशचा मृत्यू झाल्याचे समोर आले होते. या घटनेने गावामध्ये एकच खळबळ माजली होती.
मैताची आई संगीताबाई कैलास सोनवणे या करंजेखेड येथे सरपंच पदावर कार्यरत असून त्यांच्या मुलाचा खून झाल्याची तक्रार त्यांनी पिशोर पोलीस ठाण्यात येऊन दिली होती. तक्रारीत म्हटले की करंजेखेड येथील सरपंच पद हे राखीव असल्याने मी सरपंचपदी नियुक्त झाले होते. तेव्हा आमच्या गावातील भगवान काशीराम कोल्हे यांना राग आला होता, कारण मी त्यांच्या उमेदवाराला पराभूत करून निवडून आले होते. त्यांच्या मनात राग होता. त्या रागातून ते मला व माझ्या परिवाराला वारंवार त्रास देत होते. दोन हजार बावीसमध्ये यात्रेमध्ये नारळ फोडण्यावरून झालेल्या वादात भगवान कोल्हे व इतरांनी जातीवाचक शिवीगाळ केल्याने मी पिशोर पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी माझा मुलगा आकाश हा संभाजीनगरवरून गावाकडे आला होता. तो त्याच्या मित्राला मोटरसायकलवरून सोडून येत असताना रस्त्यात मयूर सुभाष सोळंके व विजय बापू वाघ यांनी जुन्या भांडण्याच्या वादावरून वाद घातला, परंतु मी त्याबाबतची तक्रार पोलीस स्टेशनला दिली नव्हती. गुरुवारी सकाळी माझा मुलगा निलेश हा नेहमीप्रमाणे शेतात गुरांना चारा पाणी करण्यासाठी सहा वाजता गेला होता. तो नेहमी पंधरा वीस मिनिटांनी घरी येत असतो, परंतु त्या दिवशी सात वाजेपर्यंत तो घरी न आल्याने मी व माझा नवरा त्याला शेताकडे बघण्यासाठी गेलो असता मयूर सुभाष सोळंके, विजय बापू वाघ आणि इतर चार जण हे सर्व गावाकडे जाताना दिसले. त्यानंतर आम्ही पुढे जाताना आमच्या शेताशेजारी राहणाऱ्या सुभद्राबाई मुरारी या भेटल्या. त्या म्हणाल्या, तुमची मोटरसायकल तुमच्या बांधाच्या कडेला पडलेली दिसली. आम्ही तिथे जाऊन बघितले तर माझा मुलगा निलेश हा मकाच्या शेतात रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. आम्ही आरडाओरड केल्यावर आजूबाजूचे राहणारे लोक जमा झाले. या सर्वांनी निलेशला दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याआधीच निलेशची प्राणज्योत मालवली असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. या घटनेची माहिती मिळताच पिशोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव नागवे यांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह प्राथमिक आरोग्य केंद्र करंजेखेड येथे पोस्टमार्टमसाठी पाठवला. डॉक्टर श्रीकांत तुपे यांनी मृतदेहाचे पोस्टमार्टम करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. डॉक्टर श्रीकांत तुपे यांनी सांगितले की धारदार शस्त्राने मैताच्या अंगावर बारा वार केलेले आहेत. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.